नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील टीआरपी लिस्ट नुकताच समोर आली आहे आणि यामध्ये काही मालिकांना जबरदस्त धक्का बसला आहे, तर काही मालिका नंबर 1 वरती आल्या आहेत. तर मित्रांनो, चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नंबर 10 वरती आणि शुभविवाह ही मालिका आहे. या मालिकेचा टीआरपी 3.2 आहे. तर नंबर 9 वरती आहे 3.3चा टीआरपी असलेली प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर नंबर 8 वरती आहे 3.9चा टीआरपी असलेली तू ही रे माझा मितवा ही मालिका. तर नंबर 7 वरती आहे 3.9चा टीआरपी असलेली आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम. तर नंबर 6 वरती आहे 4.6चा टीआरपी असलेली येड लागलं प्रेमाचं ही मालिका. तर नंबर 5 वरती आहे 5 पॉईंटचा टीआरपी असलेली मालिका घरोघरी मातीच्या चुली. तर नंबर 4 वरती आहे 5.1चा टीआरपी असलेली मालिका लग्नानंतर होईलच प्रेम. तर नंबर 3 वरती आहे 5.2चा टीआरपी असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. नंबर 2 वरती आहे 5.6चा टीआरपी असलेली लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका. तर 1 नंबरवरती आहे 6.2चा टीआरपी असलेली ठरलं तर मग ही मालिका. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्या आवडत्या मालिकेचा टीआरपी. तर यापैकी तुमची कोणती मालिका आवडती आहे ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.